आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना आणि पे जुनी पेन्शन संघर्ष समन्वय समिती यामार्फत महाछत्री मोर्चा काढलेला आहे. एवढ्या पावसात सुद्धा आणि सुट्टीचा दिवस असून सर्व कर्मचाऱ्यांनी एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशीची हक्काची जुनी पेन्शन सरसकट लागू झाली पाहिजे या एक माग एकमेव मागणीसाठी सर्व कर्मचाऱ्यांनी या आक्रोश आणि एल्गार पुकारलेला आहे. का लोकसभेमध्ये सेमीफायनल झालेला आहे, आता येणारा जो आहे फायनल आहे आणि जो पेन्शन बहाल करेगा वही महाराष्ट्र पे राज करेगा. Vote for O P S, vote for O P S. या एका मागणीसाठी आम्ही हा आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करत आहोत आणि आज yavatmal मध्ये हजारोच्या संख्येमध्ये सुट्टीचा दिवस असून सर्व कर्मचाऱ्यांनी आपली उपस्थिती दाखवलेली आहे. यानंतर जर द-, शासन दखल घेऊन जुनी पेन्शन नाही देणार तर यानंतर काम बंद आंदोलन, बेमुद्दत काम बंद आंदोलन सर्व कर्मचाऱ्यांकडून केला जाणार. जुनी पेन्शन.